मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉग मध्ये. आणि आज आम्ही चाललेलो आहे फोटो बिटो काढायला. व्हिडिओ बिडिओ काढणार आहे. तर आम्हाकडे मोबाईल नाही चांगला, पण आम्ही काढू, तुम्ही टेन्शन ना घेऊ. आणि आता आम्ही चाललेलो आहे तर मुंबई शिर्डी हायवे एकदम मध्ये. आम्ही डायरेक्ट टाकते त्या समोरच्या डोंगरावर जाणार आहे फोटो काढायला. विषय टॉपचा होणार आहे. आम्ही थांबलो स्टिंग घ्यायला भाऊ इथं. आमच्या रायडर भाऊला डायरेक्ट कुरकुरे घ्यायची होती इथं. आपण घेतली स्टिंग, या बाहेर गेले दिले कुरकुरे आणि आगे पेतो स्टिंग बावर. आणि आता आम्ही जाणार आहे फोटो काढायला. नात करते काय टॉपचा विषय. बारक बसलं आम्ही निघतो. भाऊ स्टिंग पेतोय, जमा जरा आणणार आहे की देऊ, तुम्ही नका टेन्शन घेऊ. हा तोंडाला लग केली स्टिंग देणे आता. दमानी रायडर दमानी चला. गाड टाकून मारणार नाही भाऊ गाड्या बेर मारा टन. आणि आता आम्ही निघलो रे. आणि हो भाऊ नुसता केसाला हात लावतोय, याला असं वाटतं का मग याच्यासारखे केस कोणालाच नाही तर. पण तुम्हाला सांगू इच्छितो की मला पण असेच केस आहेत. आता जवळपास मला स्टिंग काढलेली आहे, त्यामुळे मान नाही करायचा. आणि इथं लय गाडी आहे आणि भाऊ पेल्यावर चालली गाडी. आणि टॉपचा विषय नाही. हा काय असल्या रस्त्याने मारलेला टन आम्ही. आणि भाऊची काही स्टिंग संपली नव्हती. आणि ह्यो टाबर खातोय कुरकुरे.
मला तरी एक कोण.
हे मागं ते राव लहान लेकराचं कुरकुरे, हे चुकीचं आहे. आपण डायरेक्ट त्या टाकते ते कॉपरेट डायरेक्ट डोंगर दिसतो का तिकडे जाऊन फोटो काढणार आहे. तर टॉपचा विषय करून भाऊ इथं डायरेक्ट गँग विंग उभा आहे का. चला म्हटलं काय नाही काय नाही चल. हे मै लय मोठे फॅन आहेत पाहुणे हो. हा लय मोठे फॅन आहेत हे मै. हे बघा आता थोडा चांगला रस्ता लागलेला आहे आपल्याला. काय भारी व्ह्यू येतोय बघा तुम्ही, एकदम क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही पण आहे. नात करते काय. आणि हे बावळाट पोरग आहे बरं का, सगळ्यात बावळाट, सगळ्यात बावळाट आहे. हे चांगलं आहे थोडं, पण हे एवढं आहे स्टिंग पेत आहे. हे आपल्याला का भेटलेला आहे नात करते काय लय काळ जाऊन आहे पाका. आणि या सगळ्या गाड्या घोड्या हे सगळं आपलंच आहे पाहुणे हो. ह्या गाड्या बिड्या सगळं आपलंच आपलंच आहे सगळं. इथून जिथपर्यंत तुम्हाला दिसेल तेवढं आपलंच. आणि आगे बेवड्याने स्टिंग फेकून दिलेली आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे भाऊ आम्हाला रस्ताच माहित नाही. आम्ही याच्या महाराष्ट्रात चाललेलो आहे तर डोंगरो, पण आता काय माहित नेमकं रस्ता ह्योच आहे का कोणता आहे. घडीत रस्ता चांगला लागतोय तर घडीत खराब लागतोय. इथं विषय टॉपचा आहे. इकडं काय भारी व्ह्यू बघा, काय भारी फोटो येते नाही. पण काय आता सणासुदी दिवस चालू आहे तर आम्हाला लोक आणते, त्यामुळे आम्ही वर जाऊन फोटो काढू. आणि आम्हाला आता एवढ्याच इन्फॉर्मेशन दिली. इथं शाळा आहे आणि इथं पोरं कामाला येतं. इथं पोरं शिकायला येत नाही तर कामाला येतं. आणि इथून पुढे एक मोठा ट्रक आलेला आहे. टॉपचा विषय एकदम. आणि ह्यो असं बघतोय कॅमेरा जास्त, यांनी कधी कॅमेराच बघितला नाही बावड जाऊन यांनी. आणि करा का नाही नाही सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा माय चॅनलला भावांनो. मी लय भारी माणूस आहे, माझे व्हिडिओ पण चांगले राहतात. आणि आता इथं चिखल आलेला आहे, पडलो तर आम्ही याला चोपिणार आहे, टॉपचा विषय करून टाकणार आहे आम्ही आज. मी आता जाऊन असे फोटो व्हिडिओ काढतो ना, नाट करते काय. आमचा भाऊ लय मोठा एडिटर आहे हा.
जायचं आता.
आणि या भाऊने आमची डायरेक्ट इज्जत घातलेली चार चौघात, चार माणसं बोलून आमच्या कॅमेरा. फायनल आम्ही मंदिरापाशी आलेलो इथं.
ही घे ना, याची एक क्लिप घे ना.
आणि इथं आता आम्ही पार्किंग केलेली दहा रुपये. चला आता नात करते काय की मंदिर ते टॉपचा विषय एकदम.
इकडं पार्किंग करणार आहे मला.
हा एक इथं पार्किंग आहे भाऊ. आणि आता आम्ही इथं गाडी लावतो, काही इथं माणसं जेवत येत, काही उठत येत, काही बसत येत. आणि ज्याचा अर्थ इकडे व्ह्यू लय कडक टॉपवरती, टॉपचा विषय नात करते काय म्हणायचं तुला दोन शब्द काय भावा माझ्या व्हिडिओमध्ये. आम्ही आता उतरलेलो इथं आणि त्या बहिणीनं डायरेक्ट मग शर्ट खराब केलेलं आहे साडे अडीचशे रुपयाचं. चला आता
लयच का झालं, लयच का चाललं का?
काय म्हणला? नाही भाऊ तू म्हणजे चंद्राचं कोर आहे भाऊ आमचा. का काय झालं भाऊ, तू चल ना. हा भाऊ चल ना भाऊ. आम्ही आता जातो वर बरं का, नात करते काय. आणि यांनी आमच्याकडून दहा रुपये घेतलेले आहेत, आम्ही पण दिलेले आहेत पार्किंगला. आणि हे की बावळाट वर्ग याला कुठं अक्कल नाही निसते ना, कुठं जाय कुठं जाय खातं निसतं. हा
हे पहा इथं पूर्ण अख्खे दहा रुपये दिले, पूर्ण दहा रुपये.
<laughs> पण दहा रुपये दिले त्यांनी. ब्लॉग आहे त्यामुळे ना आपली डायरेक्ट फसवणूक झालेली इथं. आम्ही इकडं चाललो होतो तोंडवर करून, आम्हाला जायचं इकडं, त्या मागे तिथं लिहिलेलं पण आहे इकडं वर जा म्हणून. पण आम्ही बावळाट आहे, आम्हाला काही कळतच नाही.
याच्या खाली घुसत.
हा आगे हे बावळट म्हणते याच्या घालून कसा, आणि आम्हाला जायचं इकडून, आणि हे म्हणते याच्या घालून कसा. वा वा छोरे मॉज कर दी. चल ना पुढे बघ काय मागे बघतो, अरे मागं बघतो काय, मागं काय बघायचं, त्याच्या पुढं चालायला लागलं, मागं नसतं बघायचं बरं का. पण पेपर वाचताना दिसलेले आम्हाला, आम्ही पण बघितलेलं आहे. वेव तर लई टाईट आहे बरं का इकडं, पण माणसा कोण सांग म्हणून मला बोलायची लई लाज वाटत आणि आता आहे ना की हे सुद्धा बावळाट आहे. पाहुणे मंडळी हो, एक गडाकर जायचा मार्ग इकडे बरं का. आम्ही परत चुकीच्या गेटमध्ये घुसलो होतो. ठीक आहे, तो आमचा विषय झालेला आहे. आम्हाला काही सामना नाही नेमकं कुठे आम्ही काय चाललंय आमच्या जीवनात, आम्हाला काही सामना ना. तुम्ही लाईक आणि फॉलो टाका. बाकी अशा प्रकारे हे मंदिर आहे. आम्ही आता इथं पाया बिया पडतो. तुम्ही लाईक आणि फॉलो करा आमच्या, सबस्क्राईब रे. कोणत्या देवाचं आहे?
भांगशी माता.
हा आम्हाला काही माहीत नाही याला. अशा प्रकारे मंदिर आहे बघा. आणि आता आम्ही दुसऱ्या मंदिरात जाणार आहे. चला मग काय चालायचं का पाहुणे?
चला ना.
चला चला. गडावर जाण्याचा मार्ग आता इकडे जागेल आता आम्ही इकडे जाणार मग. इकडे जागेल का आम्ही इकडे निघणार तोंडवर करून. महादेवाचं मंदिर आहे. घंटा हां हे बावळट फोनमध्येच व्यस्त आहे.
फोनमध्येच व्यस्त असं.
आता जे व्हिडिओ काढलेला आहे पण काय एवढा जमलेला नाही खासमध्ये. आमचा भाऊ कॅमेरामॅन त्यामुळे लय भारी व्हिडिओ काढतो. आणि हे टाबर आमच्या संग नुसतं व्हिडिओ व्हिडिओ करत आहे. आणि आता इथं टॉपचा व्ह्यू आहे त्यामुळे इथं आलेलो आहे आम्ही. बघू आता इथं काय होतंय विषय.
अरे कुठे आहे तो गुलाबाची फुलं? काय काय बोलला तू? हे मंदिर कसलं टॉप क्वालिटीचं आहे का नाही? अरे हे कोण महादेवाचं मंदिर आहे ना? ते महादेवाचं मंदिर. इथं थोडे सिनेमॅटिक व्हिडिओ काढले होते आम्ही, कसे आले कमेंटमध्ये सांगा बरं का नक्की. तर आपण आहे ना डायरेक्ट भांगशी माताच्या मंदिरात आलेलो आहे. आता आम्हाला डायरेक्ट वर जायचं आहे, तिकडे डायरेक्ट त्या टोकात मंदिर आहे, आम्ही आता जाणार आहे. तर ते पण पायऱ्या चढत, खंडोबापेक्षा पण जास्त पायऱ्या असं वाटतंय मला. म्हणा आता काय माहित काय असं मेन गेट आहे, इथून आता आम्ही जाणार आहे. चला बस बंद आहे ना, चालतं ना. तर आमची थोड्याच वर येऊन आहे ना पूर्ण फाटलेली भाऊ, तोंड बघा कसं झाले. व्हिडिओ काढायसाठी आलेलो आहे, त्यामुळे आता पुढच्या वेळेस बघू, पुढच्या वेळेस येऊ. परत आम्ही खाली चाललेलो आहे कारण आम्हाला व्हिडिओ काढायचा आहे. परत आम्ही दर्शनाला येऊ. चला तुम्ही. आपण आलेलो आहे परत महादेवाच्या मंदिरात. चला आज दर्शन करू महादेवाचं. हो एकच नंबर आहे भाऊ. देव पाहून का नाही काय माहिती भाऊ, आम्ही असे व्हिडिओ काढले हो. चला आता चले. फोटो बिटो काय चावायचे आलेले नाहीत आमचे, व्हिडिओ व्हिडिओ काय चावायचे आलेले नाहीत.
फोन कोण
आमचा कॅमेरा प्युअर प्युअर भांगार आहे आणि अख्खी गाई पण आहे आमच्या संग. आमचा मूड लय बेकार ऑफ झालेला आहे, त्यामुळे आम्ही कमी आवाजात बोलत आहेत. आणि आता आम्ही जाणार आहेत घरी, कारण आमची फुल फाटलेली आहे. दर्शन बिर्शन घेतलेले आहेत, काही विषय नाही आहे. जातो आता आम्ही घरी. तुम्ही बघा रस्त्यात एन्जॉय करा आणि फोटो बिटो व्हिडिओ व्हिडिओ मी टाकून देणार आहे कसले काय बघा आता तुम्ही. हिरो एक नंबर आहे, टॉपचा विषय यांचा डायरेक्ट आमची
नात करते काय हा?
हा नात करते काय आमची वाचलेली पण.
सोपं नाही.
आणि ह्या भाऊचा एक व्हिडिओ काढलेला आहे भाऊ, टाकून देतो मी. आणि भावना आम्हाला एक ब्रेकिंग न्यूज का आलेली आहे, एवढा भारी व्ह्यू कडून आम्ही ना वर फोटो काढत बसलो होतो. व्हिडिओ इथं एवढा भारी सिनेमॅटिक व्हिडिओ आला असता ना, नात करते काय विषय टॉपचा आला असता.
आणि आता ना पूर्ण अंधार झालाय.
पण काय आता जे आहे ते बरं आहे, कसं सांगावं तुम्हाला, आमच्या फिलिंग आता बाहेरच निघाणार. आणि इथं आपले भोले बाबा पण बसलेले इथं, पण ते काय आमच्या काय ध्यानात नव्हते राहिलेले. आम्हाला म्हणजे माहीतच नाही, आम्ही इकडे आलोच नाही, त्यामुळे आम्हाला काय कळलंच नाही इकडे आहे म्हणून. असा विषय झाला तो.
ते पाण्यात कासव आहे,
कसं पण आहे की तो कुठे?
याच्यात कासव आहे पण आज दिसणार नाही ते.
हा माऊली भाऊ म्हणले म्हणले असं नाही नाही हे म्हणतो कसं आहे, पण इकडे याला कळालं नाही इकडे एवढा भारी व्ह्यू आहे, त्यामुळे आला नाही.
ते जा
याला असं आणा वाटतंय पोरांनो, पण आता काय आहे, घ्यायचं समोर. कसला भारी विषय इकडे करायचं तो टाकायचं. हे बघ, हे आपली आहे ना मर्सिडीज दोन हजार किती ए नाही नाही एकोणीसशे नव्याण्णव मधली आहे. आणि ह्यो मर्सिडीजचा मालक आहे आणि ह्यो छोटे मालक.
आणि आता आम्ही निघणार आहे डायरेक्ट घराच्या दिशेने भाऊ. फुल भाटलेली इथंच आगी गायबान चाललेलं आहे कोणतरी गाडीवालं आणि आम्ही निघणार आहे इथं. तू आपचा विषय करून टाकून मंदिरात आज खूप मजा नाही आलेली आम्हाला, कारण आमची फोटो व्हिडिओ भारी नाही आलेली. बा यांचे लय भारी आले, आमचे नाही आले.
चल जातो घरी मग आम्ही.
चला तुम्ही, आमचे भारी आले असते तर आम्ही लय खुश असतो, पण आता जे आहे ते बरं आहे. आणि इथं ट्रॅक्टर बिक्टर आता उकरायला लागलेले आहेत. आणि आम्ही निघतो टॉपचा विषय करून टाकून डायरेक्ट परत आल्या दिशेने ते आल्या रस्त्याने. आता आम्ही निघलेलो खड्ड्या खुड्ड्यानी.
आयला
काय
टायमाला
च्या गावात याचे दहा याला कोणतं टेन्शन माहिती, याचे दहा गेले तिथं आमचे फोटो बरोबर नाही आले. त्याचं काय आम्ही काय म्हणतो का, आम्ही शांत आहे ना, त्यांना कळायला पाहिजे. आणि हे हे काय मला तर काहीच काम नाही. याला एक व्हिडिओ आणि एक फोटो चांगला काढता येतो, बहिणी मग फोटो चांगला नाही काढलेला. का दिवसा नाही बरं का एवढी एकदम भुतिया बांगल्यासारखी भाऊ, नाद नाही करायचा. दिसून तर याय नाही जास्त मला. रायडरच्या अंगात खूप मस्ती आलेली आहे पोरांनो. आणि ना रायडर आता मोकार गाडी पळतोय, आमच्या टाकल्यावर बरं केस दिसायला लागले तरी गाडी पळतोय. आणि आमच्या आता कपाळात गेलेल्या तुम्ही समजू शकता आमच्या फिलिंगला. आणि आता काय बोलावं काय नाही आता आमचं काय झालं, काय होतंय परत आता खड्डे खुड्डे आलेले आहेत. आणि रायडरची जिरलेली, रायडरनी गाडी एकदम स्टॉप केली, जिरली आमची म्हणा ना, जिरली त्यांची, आता जिरली त्यांची, नाही जिरली का नाही जिरणार नाही त्यांची.
बस बस. नाही, जिरले नाही आमची, जिरली नाही.
आणि ह्या इथं मोगा पट्टे पोहत होते, आम्ही काय दाखल नाही भाऊ. आणि लय पोहत होते भाऊ, काय सांगू तुम्हाला. आणि काय आपले भेट पण होते झाले दिसतोय, काही तर लाफडा झालेला आहे. आणि इथं काही तुम्हाला काही समजा नाही आणि नाही काही नाही झालेलं इथं आता. नाही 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 ट्रॅफिक झालं होतं भावा न, काही नाही विषय काही नाही झालेला. आणि इथं पुलाचं काम चालू आहे. आणि हे आमने मारतो का होत नाही नाही मारीत नाही काय नाही भावांनो, चांगला माणूस दिसतोय तो, ड्रायव्हर आहे, काही काय विषय नाही आहे. आता आम्ही चाललेलो आहे दमादमाने घरी. नवं आहे, नवं घेतलंय त्यांनी, त्याच्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन बरं का आमच्यातर्फे. व्हिडिओ बघत असला तर आमच्या लाईक कर व्हिडिओला. रायडर डायरेक्ट गाड्या बघा ना का वड्या बघा ना तेवढ्याल्या, आणि डायरेक्ट पळू राहिले गाडी दोनशे ऐंशीच्या स्पीडनी. आता कसं सांगावं तुम्हाला, आमच्या गोट्या कुठे गेल्या आता. आणि भाऊ यांना यांच्यामुळे ना लय ॲक्सिडेंट होते. असले ड्रायव्हर आहे ना काय कामाचे नसते तर, आम्ही पण लय कामाचे ड्रायव्हर आहे. तर बघा फॉर्च्युनर आलेली आहे, काय घोडा दिसतोय बघा कसला खतरनाक. काय नाद करते काय तो आता घेतलेले भाऊ पाच वडापाव आम्हाला खायला. आणि आम्ही चाललेलो आहे घरी. आणि व्हिडिओ काय काढायचा लक्षात नाही राहिला, कारण आपण आहे ना ते दुपार आपले मग काढलेली व्हिडिओ एडिट करीत होतो, त्यामुळे ध्यानात नाही राहिलं. या समजून पहिला ब्लॉग आहे, लाईक ठोका आमच्या ब्लॉगला आणि याला ठोका तुम्ही लाईक लाईक, दुसरं काय नका बरं का. आणि भाऊ आपण आलेलो आहे आपल्या डायरेक्ट घरी. आणि गावी हिला ओळखीचा का आपली मर्सिडीज तिथे उभा आहे. चल आमच्या मावस भाऊ घरी इथं आम्ही आलेलो आहे आता. चला लाईक बिक ठोका आणि संपला आमचा इथंच ब्लॉग. जय जय श्रीकृष्ण, जय राम राम.